हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रहस्यमय ओढ. शहराच्या गर्दीत अनिकेतला रोज सकाळी एका कॉफी शॉपमध्ये जावा जायला आवडायचं. कॉफी शॉपची छोटीशी खिडकी, त्यातून बाहेर दिसणारा गडद आकाश आणि आसपासच्या हलक्या आवाजाचा कुजबूज त्याला खूप आवडायचा. पण आजचा दिवस काहीसा वेगळा होता. त्या कॉफी शॉपमध्ये एक नवीन मुलगी आली होती, आयशा. तिचे डोळे खोल आणि थोडेसे गुपितांनी भरलेले होते. ती काहीतरी शोधत होती, पण स्वतःला कुणाला काही सांगत नव्हती. अनिकेत आणि आयशा यांची भेट झाली तेव्हा अनिकेतच्या मनात एक वेगळ्याच प्रकारचा ओढ निर्माण झाली होती. पण ही ओढ फक्त प्रेमाची नव्हती, तर काहीतरी रहस्यमय, काहीतरी ज्यामागे कथा होती. "तू इथे नेहमी येतेस का? " अनिकेतने हलक्या आवाजात विचारलं. आयशाने थोडा वेळ तोंड बंद ठेवलं आणि मग हळूच म्हणाली, "हो, पण यामागे एक गोष्ट आहे, जी मला कधीही सांगता आली नाही." अनिकेतच्या मनात उत्सुकता वाढली, या रहस्यमय मुलीच्या कहाणीमागे काय गुपित दडलेले असेल? अनिकेतची मन धास्ती झाली होती. आयशाच्या त्या एका वाक्यातील रहस्य जाणून घेण्याची ओढ वाढत होती. तो ठरवून आला की हळूहळू तिला ओळखून तिच्या आयुष्यातलं गूढ उलगडायचं. दिवस जसा पुढे जात होता, तसतसे अनिकेत आणि आयशा यांचे नाते हळूहळू जुळू लागलं. दोघेही रोज कॉफी शॉपमध्ये भेटत असत, पण आयशा नेहमीच थोडीशी सावध आणि गोपनीय असायची. एके दिवशी अनिकेतने थांबवून विचारलं, "आयशा, तुला माझ्यावर विश्वास ठेव ठेव आहे का? मला तुझं गुपित सांगशील का? " आयशाने काही काळ दडपून पाहिलं आणि मग थोडक्यात बोलली, "मी खरंतर एका भीतीतून जात आहे. माझ्या कुटुंबातले काही जुने रहस्य आहे, ज्यामुळे मला सतत कुणाची नजर लागते असं वाटतं." अनिकेतला तिचं हे खोटं किंवा बनावट वाटलं नाही. त्याला जाणवलं की आयशाला खूप आधार आणि सहा सहकार्य पाहिजे. "मी तुझ्यासाठी आहे आयशा. जे काही असेल ते सांग. आपण एकत्र तो त्याचा सामना करू," अनिकेतने मनातून म्हणालं. त्या रात्री आयशा घरी गेली आणि जुन्या एका बॉक्समधून काही कागद काढले. ती कागद पाहून अनिकेतला भीती वाटायला लागली. त्या कागदात काही जुनी पत्रं होती आणि एक काळ्या रंगाचा टोपल्यासारखा खुणा होती, ज्यावर काहीतरी गुपित दडलेलं होतं.
आता अनिकेत आणि आयशाच्या या प्रेमकथेचा प्रवास केवळ प्रणयापुरता मर्यादित नव्हता, तर एक मोठं रहस्य उलगडायचं होतं, ज्यामागे काही भीतीदायक सत्य दडलेलं होतं. अनिकेत आणि आयशाने त्या जुन्या पत्रांमधून उलगडलेले रहस्य समजून घेतले. पत्रांमध्ये लिहिलं होतं की आयशाच्या कुटुंबावर एक जुना वाद आहे, जो कधीकाळी एका मोठ्या गैरसमजामुळे सुरू झाला होता. त्यातून काही लोकांनी खोट्या आरोपांनी आयशाच्या कुटुंबाला त्रास दिला होता. त्या वादामुळे आयशाच्या कुटुंबाला छळ सहन करावा लागला. आणि त्या काळ्या टोपल्यामागे असलेलं गुपित म्हणजे खरा दोषी अजूनही आजूबाजूला आहे आणि तो आयशाला सतावत आहे. अनिकेतने ठरवलं की तो आयशाच्या सोबत उभा राहील, त्या खऱ्या दोषाचा शोध लावेल आणि त्याला न्याय देईल. दोघे एकत्र साहसाने त्या सत्याचा शोध घेऊ लागले. अनेक अडचणी, भीती आणि त्रास सहन करत अखेर ते खऱ्या दोषांपर्यंत पोहोचले, ज्याने आयुष्य आयशाच्या कुटुंबाला फसवलं होतं आणि त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. त्या व्यक्तीला न्यायाने शिक्षा दिली आणि या सत्याच्या उलगडण्याने आयशाला अंतर्मुख भीतीपासून मुक्ती मिळाली. अनिकेत आणि आयशा यांचं नातं केवळ प्रेमाचं नव्हे, तर धैर्य, विश्वास आणि सत्यासाठीची ओढ बनली होती. आणि शेवटी आयशाच्या त्या खोल डोळ्यातून आनंद आणि शांतीची झळकण उघडी झाली. हो, नक्की. अनिकेत आणि आयशाने एकत्र मिळून आयशाच्या कुटुंबातील जुनं रहस्य उघडलं. खरा दोषी सापडला आणि न्याय मिळाला. त्या अंधारातून बाहेर पडल्यावर आयशाला शांतता मिळाली आणि दोघांचं प्रेम आणखी मजबूत झालं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.